त्याचप्रमाणे आपल्या या पारायणाकरता सेवा देणारे आदरणीय श्री सुनील भाऊ ढगे यांचं स्वागत श्री प्रशांत मोरे, प्रशांत भाऊ मोरे हे सुनील भाऊ ढगे यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. 8:30 वाजता या ठिकाणी पारायण. सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. जय गजानन, जय गजानन, जय गजानन.
जय गजानन, जय गजानन,
द्वारी आलेला याचक लावी न शून्य परंतु ते काही न चाले तर्क कृतीवरून यांच्या या श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय 8वा श्री गणेश.
गुरु रायाचे करू पारायण गजानन विजयाचे, करू पारायण गजानन विजयाचे भक्त.
तुमच्यामुळे आम्हाला दिसतच नाही इकडलं काही. तुमच्या यामुळे आम्हाला दिसतच नाही.
त्या नावे मज भक्त बैसती तयास टाकू नका.
हे दर्शन घरी काय पावलांचं आपण ताई आहे का तिथं?
मागचे जिल्हा.
घेतली घेतली.
आता त्याची प्रचिती इतकी येऊन आली का या ठिकाणी 4 ते
कोणी दुसऱ्यांना मागितलं द्या, मना करू नका कोणाला, ठीक आहे? हां, सगळ्यांना द्या. बरोबर, सगळ्यांना द्या. ते नाही, मी काय म्हणतो, जी लोक जेवत आहेत त्यांच्याकडे घेऊन खाली खाली तुम्ही काय
ए बाबू, इकडे बघ, ए बाळा.
पाडलं होतं त्यांनी.
इंद्रप्रस्थ जेव्हा स्थापन केलं,
अति उत्साहाने काम करतो. तर असं मला वाटतं केव्हा केव्हा की आपण सेवामध्ये सेवा देऊन राहिलो आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द समाप्त.
ती गोदी फार सदा डब्बाचा बाजार भरून भोंदी नारी नर हात धंदा दियेचा. ती बोलली पुंडलिकाला, तुझा जन्म वाया गेला का की तू नाही गेला सद्गुरु तर आपणात आहे. गजाननाच्या बारा करीसी सद्गुरु त्याला माहिती परिणामे सांगत तुझी मंत्र कानी कथिला का. अरे दिदी वाचून गुरु न होता कधी जाणार. शेगावचा गजानन बेडा पिसा साच असे तुझा ताप.
कार्य मिळते ते अतुलनीय आहे. मी त्यांचा सत्कार श्री प्रशांत भाऊ मल्ले करतील अशी मी त्यांना विनंती करतो. प्रशांत भाऊ उमक यांचा सत्कार श्री प्रशांत भाऊ मल्ले करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
वर्धेचं कौतुक सांगत आहेत भाऊ आपल्याला. तुमच्या सुरभीच्या डिलिव्हरी झाल्यानंतर त्या माझी आई तिला उठवताना बाबांची भूपाळी म्हणून उठवायची, झोपवताना सेजारती अच्युतम केशव, म्हणजे सतत त्या पोरीच्या कानात देवाचे भजनं पडायचे. असं करत करत सुरभी 5 वर्षाची झाली आणि घरात सगळं आध्यात्मिक वातावरण. मोठा मुलगा पण एकादशी करतो, तो पण देवा म्हणजे विठ्ठलाचा निस्सीम भक्त आहे. त्याचं त्याचं ते वेगळं विश्व आहे, तो त्याच्या विश्वात असतो.
सर्व माऊलींना विनंती आहे की त्यांनी जे समितीकडून पारायण ग्रंथ घेतलेले आहे ते पारायण ग्रंथ आमच्या कार्यकर्त्यांकडे जमा करावे.
तुम्ही केलं असतं का?
सौ विमलताई बोरकर यांचा सत्कार सौ समुदिनीताई कडू या करतील. तशा
हॅलो, बोला ना सर.
काकू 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 5 मिनिट थांबा ना, यांचं उद्या ना.
करायचे.